नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. तेरा हेक्टर क्षेत्र आणि सुमारे तीस फूट खोल असणाऱ्या वडगाव कोल्हाटी पाझर तलाव अत्यंत धोकादायक बनला आहे. यंदाच्या पावसाने ऐंशी टक्के पेक्षा अधिक भरला आहे. तलाव भरण्यापूर्वी पाटबंधारे विभागाने पिंचिंगचे काम अर्धवट केल्याने काही ठिकाणी भिंतीला तडे गेले जाऊन भिंतीला पंधरा फुटाचा खड्डा पडला असून त्यातून माती मिश्रित पाणी वाहणे सुरू असल्याने केव्हाही तलावाच्या भिंतीला भगदाड पडू शकते. पाहुयात.
यापूर्वीही तलावाच्या कमकुवत भिंतींमधून पाणी पाझरत होते. परंतु पाटबंधारे विभागाच्या व जिल्हा परिषदेच्या वतीने बरेचसा भाग पिंचिंग केल्याने पाझर थांबला आहे. परंतु हे काम अर्धवट केल्याने तलावाच्या कमकुवत असलेल्या भिंतींच्या मध्यभागी एक मोठा खड्डा पडला असून भिंतींची माती हळूहळू वाहून जात आहे. साधारण चाळीस फूट खोल आणि तेहतीस एकर जागेवर पसरलेल्या तलावाची भिंत फुटून पाणी जर गावात शिरले तर अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. पाण्याच्या रूपाने डोक्यावर टांगती तलवार. तलावाच्या दक्षिण दिशेला वडगाव कोल्हाटी बजाजनगर येथील लाखोंच्या संख्येतील नागरिक वास्तव्यास आहेत. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार वडगाव कोल्हाटी बजाजनगरची लोकसंख्या पासष्ट हजार सहाशे वीस एवढी असून आज या संख्येत चार पटीने वाढ झाली आहे. या रहिवाशांच्या डोक्यावर पाझर तलावाची टांगती तलवार कायम आहे. तलाव सुस्थितीत केला. मी दोन वर्षांपूर्वी पाहणी केली आहे. असे काही आढळून आले नाही. लोक मुरूम चोरून नेतात. त्यामुळे हा धोका निर्माण होतो. आम्ही पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. पावसाळ्या अगोदरच तलाव आम्ही सुस्थितीत केलेला आहे. पुन्हा निधी उपलब्ध झाल्यास काम करण्यात येईल. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी संजय निकम.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.